लायन्स क्लब ऑफ ठाणे न्यू मेट्रो सिटीतर्फे शिक्षक गौरव सोहळा 2025 आणि पीस पोस्टर स्पर्धा नुकतीचठाण्यातीलमाँनिकेतनयेथेउत्साहातपारपडली. या सोहळ्यात ठाणे शहरातील एकूण 26 शिक्षकांच्या शिक्षण क्षेत्रातील योगदान व अध्यापनातील उत्कृष्टतेबद्दल विशेष सत्कार करण्यात आला. यामध्ये ICSE, CBSE राज्य मंडळासह मराठी, हिंदी, गुजराती, उर्दू आणि कन्नड अशा विविध भाषिक प्रवाहातील शिक्षकांचा समावेश होता. विशेष म्हणजे विशेष विद्यार्थ्यांच्या शाळांमधील शिक्षकांचाही यावेळी गौरव करण्यात आला. ठाणे महानगरपालिकेच्या शाळा, अनुदानित व स्वयं अर्थसहाय्यित शाळा तसेच ठाण्यातील नामांकित संस्थांचे शिक्षक यामध्ये होते. कार्यक्रमात लायन्स इंटरनॅशनलच्या 36 वर्षापासून सुरू असलेला पीस पोस्टर कॅम्पेन यासुद्धा पार पडला. या स्पर्धेत ठाण्यातील विविध शाळा व कोचिंग क्लासेसमधील तब्बल 300 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. Holy Cross Convent High School, Little Flower School, Shri मा निकेतन व एलिट क्लासेस अशा संस्थांचे विद्यार्थी विजेते ठरले व त्यांना पारितोषिकांनी गौरवण्यात आले. सप्टेंबर महिना शिक्षक व पत्रकार सन्मानाचा महिना मानला जातो. याच पार्श्वभूमीवर लायन्स क्लब ऑफ ठाणे न्यू मेट्रो सिटीने पुढील वर्षी हा सोहळा मुंबई महानगर प्रदेशातील सर्व शिक्षकांना सामावून घेईल अशा भव्य स्वरूपात आयोजित करण्याची घोषणा केली. या कार्यक्रमाला लायन्स जिल्हा 3231चे जिल्हा राज्यपाल लायन्स ट्रेव्हर मार्टिस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. त्यांच्यासोबत माजी राज्यपाल लायन्स के. जे. पॉल, क्लब अध्यक्ष लायन्स विकफ्रेड, सचिव डॉ. लायन्स सुनील पिंटो, खजिनदार लायन संतोष बंगेरा, सेवा संचालिका लायन सुजाता, यजमान लायन अजित, माध्यम समन्वयक लायन डेव्हिड तसेच लायन्स क्लब ऑफ ठाणे न्यू मेट्रो सिटीचे सर्व सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. हा सोहळा प्रेम, उत्साह आणि कृतज्ञतेच्या भावनेने साजरा करण्यात आला.
टीचर्स जे आहे, जसं सांगितलं, they are the soul of the education system आणि टीचर्स जे क्वालिटीज आहे ते लहान मुलाला इम्बाईब करतात. I mean, that is how they develop into a future gentleman or gentle lady. आणि तर सांगतात ना, म्हणजे तुम्हाला कोणाला काय दान द्यायचं आहे, काय कुठे तुम्हाला पाणी द्यायचं, म्हणजे झाडाला तुम्ही पाणी द्या आणि ते वर होणार आहे, पण झाडापेक्षा चांगला दोन मुलीला घेऊन त्यांना तुम्ही शिक्षण द्या, ते मोठं पण होणार आहे, ते आई पण बनणार आहे, आजी पण बनणार आहे आणि ते वृक्षसारखा मोठं होणार आहे. आणि ही जे टीचर्सचा प्रोग्राम आज जे केलं आहे, आमचे जे सेक्रेटरी आहेत लायन सुनील, त्यांच्या मुले हे घडून आलेलं आहे. आणि आम्ही खूप कमीत कमी 40 शाळेमध्ये याचा इन्व्हिटेशन पाठवला होता. त्याच्यामधून आम्हाला हे जे भेटलं आता 25-26, ते सगळे सर्व स्कूलने नॉमिनेट केलेलं. आम्ही त्यांना बोलवलं नाही पण तुम्ही या, आम्ही स्कूल त्यांना नॉमिनेट केलेलं आहे आणि ते नॉमिनेटेड टीचरला आम्ही ते आज आदरपूर्वक त्यांना सर्टिफिकेट पण दिलं आहे आणि त्यांना गौरवित पण आम्ही केलेलं आहे. आपण हे जे टीचर्स आहे, हे नुसता एज्युकेशन म्हणजे नुसतं हिस्ट्री, जॉग्रफी, सिविक्स नाही, ते वेगवेगळ्या फील्डमधून आहे. स्पोर्ट्समधून आहे, फिजिकल एज्युकेशनमध्ये आहे, मेंटली चॅलेंज आहे, वर्नाक्युलर मीडियम आहे. ते सर्व ठाण्यामध्ये जेवढे स्कूल्स आहे ते सर्व स्कूल आम्ही कव्हर केलेलं आहे. आणि खरोखर आमचे जे प्रेसिडेंट आहे लायन विल्फ्रेड आणि त्यांचं जे टीम आहे, त्याच्याबरोबर सुनील आहे, संतोष बंगेरा आहे, मग सुजाता आहे, डेव्हिड, जे सगळे हे डिझाईन केलेलं आहे. मी उभा आहे त्याच्या पाठीमागचं डिझाईन पण त्यांनीच केलेलं आहे, सर्टिफिकेट डिझाईन केलेलं आहे. तसंच आमचं सर्व मेंबर्स, आज महत्त्वाचे म्हणजे आमचं जे चार्टर प्रेसिडेंट आहे लायन जॉर्ज पिनारो, त्यांना आम्ही मिस करतोय. ते आपला पर्सनल कामासाठी अचानक त्यांना जाण्याचं हे झालं आहे, म्हणून त्या झालं नाही. पण खरोखर आमच्या क्लब आज जे प्रोग्राम केला, मला पण खूप, म्हणजे मी पास्ट गव्हर्नर होता 2018-19ला, पण त्याच्यानंतर एक खरोखरच चांगला प्रोग्राम आज बघायला भेटला आणि वेळेवर सुरू केला, वेळात ते संपन्न झाला आणि सर्व टीचर्स आणि मुलं ते पीस पोस्टरचं कॉम्पिटिशन त्याने केला, त्यांना पण बक्षीस वगैरे दिलं. सर्व सर्व खुश आहे, आमच्या क्लबच्या मेंबर्स पण खुश आहे आणि आम्ही असंच विश करतोय that in future too our club will carry on this kind of programs every year. Teachers Day, आमचं जे लायन्समध्ये सांगतात सप्टेंबर महिन्यामध्ये टीचर्स आणि पत्रकारला ऑनर करायचं, तसं आम्ही दरवर्षी हे असं करू. Thank you.
Good evening. So today we had this event of teachers felicitation and The felicitation of Peace Poster winner events, because we do a lot of activities around other things, but it is also important to recognize the teachers who sow the seeds of wisdom in the students and also the artistic skills of the children, because these are very niche category. If you look at what a teacher does, he or she puts in so many hours of work, not only at school, also behind the scenes. They have to get the homeworks checked, they have to get the activities ready. They can never be late to school, because that's a unending commitment that they have given. It's a commitment for a lifetime. So it's very important that we should honor teachers. We should honor students who are young and who are having this artistic talent, so that going forward, they are able to hone the skills, they are able to spread it to the other children, and that is very important. Thank you.
आज लायन्स क्लब ऑफ ठाणे न्यू मेट्रो सिटीतर्फे शिक्षक सोहळा असं, गौरव सोहळा असा आयोजित केलं होतं आणि त्यामध्ये आम्ही एक 40 स्कूलमध्ये आमंत्रण दिलं होतं आणि आज एक 26 स्कूलचे शिक्षक आले होते. यात state board, CBSE board, ICSE बोर्डचे टीचर्स होते. मराठी, हिंदी, उर्दू, गुजराती, कन्नड मीडियम यासारखे स्कूलमधली पण शिक्षक आले होते. आणि यावर्षी आम्ही जे इंटलेक्च्युअली एबल्ड असं मुलं असतात, त्यांना शिकवणारे शिक्षक, त्यांनाही बोलवलं होतं. हे अतिशय छान असं कार्यक्रम झाला आज. त्याबरोबर आमच्या ठाणे न्यू मेट्रो सिटी क्लबतर्फे एकूण चार शाळेत 300 मुलांमध्ये पीस पोस्टर कॉन्टेस्ट हे केलं गेलं होतं आणि त्यामधले 12 जे विनर्स होते त्यांना पण आज आम्ही पुरस्कार दिलं, त्यांचा पण गौरव केलं. आणि त्यामधलं एक जे विनर जे आहे त्याला आम्ही पुढे जाऊन डिस्ट्रिक्टवरती त्याला नॉमिनेट केलं आहे. आणि आमची हेच इच्छा आहे की तन्मय जो फर्स्ट आला आहे तो अजून वर जाऊ आणि नॅशनल लेवलवरती त्याचा हा पीस पोस्टर ॲक्सेप्ट करावा. असा एक खूप छान कार्यक्रम आम्ही राबवलं आजच्या दिवशी. Thank you. तुमच्या चॅनलला पण खूप खूप धन्यवाद, ज्यांनी हे पूर्ण कव्हर केलं. Thanks.